वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेश चतुर्थी हे मराठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला केले जाणारे एक धार्मिक व्रत आहे. गणेशाच्या अवतारांपैकी गणेश यांचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झाला असे मानले जाते. गणेश चतुर्थीला या दिवसालाच महासिद्धिविनायकी चतुर्थी किंवा शिवा असे म्हटले जाते. या चतुर्थीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आणि स्थान आहे. असे मानले जाते की गणेशाला प्रसन्न केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते. श्री गणेशाला मोदक खूप आवडतात, म्हणूनच आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाला मोदकांचा नैवेद्य अर्पण करतो. त्याचप्रमाणे जास्वंदीचे फूल, शमीपत्र आणि दुर्वा याही खूप आवडीच्या असल्यामुळे त्याही अर्पण केल्या जातात. उंदीर हे श्री गणेशाचे वाहन आहे. श्रीमनाचे लोकदैवत असे श्री गणेशाला मानतात. श्री गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि गणपतीच्या पूजेनंतर आरती करून गणपतीला प्रामुख्याने मोदकाचा नैवेद्य दाखविला जातो.